आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये अतिशय वाईट घटना घडलेली आहे. आपल्या राजुरी आणि बेल्हा जिल्हा परिषद गटातील गुळुंचवाडी जे गाव आहे, म्हणजे पठाराच्या खाली, त्या आणे आणेच्या असलेल्या घाटाच्या असलेल्या खाली जे गाव जे आहे तिथे सकाळी दशक्रिया विधी होता.
हा, चव्हाण बोलताय का?
त्या धाब्यामधून लोक बाहेर पडत असताना एक भरधाव ट्रक जो आहे तो त्या लोकांच्या अंगावर आला.
डॉक्टर निधी देशमुख बोलतोय, मुख्यमंत्री कार्यालय, मंत्रालय, मुंबई.
तो कसा आला, का आला काय माहीत नाही, परंतु त्याच्यामध्ये बारा ते तेरा माणसांना त्या ट्रकने उडवलं आणि त्या बारा तेरा असलेल्या माणसांमध्ये चार माणसं जी आहेत आपली ती जागेवर ऑन the spot ती मृत्यू मृत्युमुखी झाली, म्हणजे मयत झालेली आहे.
हा, कोणत्या वॉर्डला आहेत तुम्ही आता? किती, कुठे? ई पी आर. हा कुठला विभाग आहे ई पी आर? Ward number सोळा आहे का? नक्की बघा,
सर्वप्रथम जे मृत्युमुखी पडले किंबहुना जे झुंजतायत अशा लोकांना, झुंजणाऱ्या लोकांना परमेश्वराने वाचवावं आणि त्यांना उत्तम आयु आरोग्य मिळावं अशी माझी प्रार्थना परमेश्वर राहील.
वॉर्ड नंबर सोळाच आहे का?
आणि जे चार माणसं गेली आपल्यामधून त्यांच्याप्रती मी एकदम त्यांच्या आत्म्याला चिरशांती मिळावी अशी सद्भावना आपल्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने करतो.
हा हा, काहीतरी नंबर असेल ना वॉर्डला.
मी ते जे चार मृत्यू झाले त्याच्यामध्ये शीतल दाते, प्रियांश दाते, त्यानंतर नंदलाल बांबेर आणि दत्तात्रय लक्ष्मण गोसावी अशी चार मृत्युमुखी पडलेली आपल्या व्यक्ती आहेत.
त्रेपन्न. E P R E P R त्रेपन्न असेल.
त्याप्रमाणे आठ ते नऊ लोकांमध्ये आदरणीय आपले सर्वांचे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आणि उपसभापती सन्माननीय आपले धोंडीभाऊ शेठ पिंगट हे आता खरं तर क्रिटिकल आहेत, तर त्यांचे सुद्धा त्या ठिकाणी आता स्कॅन चालू आहे.
हम्म. तुम्ही तिथे, तुम्ही आता वॉर्डला आहेत का?
मी त्यांच्या मुलाशी प्रदीप शेठशी आता बोललो आहे. मी तातडीने कलेक्टरांना फोन केला.
किती वेळ लागेल तुम्हाला?
कलेक्टरांनी खरं तर खरं तर प्रशासनाने ही न्यूज द्यायला पाहिजे होती किंबहुना तिथे असलेले आपल्या जे लोकप्रतिनिधी त्या लोकांनी, पण ही घटना घडून बराच वेळ झाला.
किती, दहा मिनिटं?
मी मुंबईमध्ये आता आहे. वैद्यकीय सेवेच्या आपल्या ज्या फाईल आता पेंडिंग्स होत्या त्याच्यामध्ये आम्ही मुख्यमंत्री कार्यालयाला भेट द्यायला आलो आहे सकाळीच इथे निघून मुंबईला.
मी मी तुम्हाला व्हॉट्सअपला हाय केलंय. व्हॉट्सअपला हाय केले. तुम्ही ज्यावेळेस वॉर्डला पोहोचाल त्यावेळेस मला हाय करायचं, मी इथून.
तर मी कलेक्टर सुहास जोशी यांच्याशी मी आता फोनवर बोललो लाईव्ह. त्यांनी मला सांगितले की मी तातडीने नोंद घेतो आणि मुख्यमंत्री कार्यालयाशी संपर्क करून त्या लोकांना किमान मृत्यूच्या लोकांना पाच लाख रुपये द्यायची आपण व्यवस्था करू असं कलेक्टरांचे त्या ठिकाणी बोलणं केलंय.
हॅलो, ठीक आहे, ठीक आहे सर, ऐकताय का? मी नातेवाईकांशी आपली आता बोललो.
कलेक्टर बोलतील आता सन्माननीय मुख्यमंत्री कार्यालयाशी आणि त्या मृत्यूला मदत, मृत्यूमध्ये मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबाला मदत मिळेल आणि जखमींना सुद्धा मदत मिळेल.
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. सरांचा एक पेशंट आहे, त्याच्यासाठी मी बोललो आहे. सर, पी एमला त्यांना
अशा पद्धतीचे संवेदनशील जे आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्याकडे हा सगळा निरोप आता पाठवतील आणि लवकरात लवकर आपण त्या कुटुंबाला आधार देऊया.
E P R number O P ते आता दहा मिनिटं, ते आता बाहेर आले, बघा, बघायला आले आता. ते वॉर्डला जात आहेत, दहा मिनिटात तुम्हाला फोन करणार आहे.
शासन, सरकार, सी एम आणि सर्व आम्ही अधिकारी जे लोक आहेत आपल्या शासनामध्ये काम करणारे हे तात्काळ मदतीच्या निमित्ताने सदैव जनतेशी पाठीशी उभे आहेत.
तुम्ही कन्फर्म जल्दी करा. येस.
सर्व लोकांनी कोणीही या बाबतीमध्ये अतिशय आपल्या मनातली भीती बाजूला ठेवून आपण तिथे सहकार्याची भावना करावी. जी लोक जास्त सिरियस वाटतात त्या लोकांना पुणे या ठिकाणी घेऊन जाण्याची मी विनंती करतो आणि जिथं जेवढं होता येईल तेवढी सगळी आपली जी तालुक्यातली मंडळी आहे ती मदत करतील. मी सकाळी फोन केला, त्याच्यामध्ये आमचे अक्षयजी कुटे जे मुख्यमंत्री साहेब काम करतात सातत्याने वैद्यकीय निधीचं, तर ते प्रमुख आहेत, ते तिथं आज सकाळपासून आहेत. डॉक्टर वाणे असतील, त्यांची संपूर्ण टीम असेल आणि डॉक्टरांबरोबर आपले प्रदीपजी देवकर असतील, सचिनजी वाळुंज असतील, कैलासजी वाळुंज असतील, ही सगळी टीम त्या ठिकाणी आमचे सागरजी त्या ठिकाणी बेल्ल्याचे शिनू गटकळ आणि सगळा मित्रपरिवार त्या ठिकाणी उभा आहे. आपले बरेचसे कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत. मी अशोकजी आवटे, ही सगळी मंडळी जी आहेत, निश्चितपणे माझी तमाम जनतेला आव्हान आहे की अशा प्रसंगामध्ये आपण सर्वांनी थोडंसं धीरगंभीर राहून त्या ठिकाणी सर्वांना सहकार्य करू अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय शिवराय.